कोपरगाव तालुक्यातील वारी कान्हेगाव गावामध्ये श्री शिव महापुराण कथा 2025 वारी कान्हेगाव गावातील ग्रामस्थ यांच्या वतीने दिनांक मार्च 16 ते मार्च 20 पर्यंत आयोजित करण्यात आले आहे. ही श्री श्री शिव महापुराण कथा श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी महाराज यांच्या मधुर वाणीतून होत आहे. मार्च 16 हा पहिला दिवस वारी कान्हेगाव गावातील ग्रामस्थांनी संतगणांचे व श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी महाराज यांच्या हस्ते ग्रामदैवत प्रभू रामचंद्र हस्ते स्थापित शिवलिंग श्री रामेश्वर देवस्थान वारी यांची पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या प्रसंगी महाराजाची घोड्याच्या रथात बसून फटाक्याची आतिषबाजी करत युके म्युझिकल बँड पथक संगीतमय तालावर रथात बसवून रामेश्वर मंदिरापासून संपूर्ण वारी गावातून जंगी मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी श्री शिव महापुराण कथा प्रारंभ प्रसंगी ध्वजरोहण करण्यात आले. तर पूर्णविराम. कार्यक्रमाच्या पहिल्याच दिवशी आरतीचा व महापूजेचा पहिला मान सोमया कारखान्याचे एमडी सुहासजी गोडके यांना सपत्नीक मिळाला. त्याचबरोबर त्यांच्या समवेत वारी कान्हेगाव येथील ग्रामपंचायत, विविध कार्यकारी सोसायटी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेचे सर्व पदाधिकारी, आध्यात्मिक महिला, बालगोपाळ, तरुण यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी शिव महापुराण कथा का ऐकावी, कथेचे महत्त्व व महिमा महाराजांनी सांगितली. यावेळी वारी व कान्हेगाव पंचक्रोशीतील भाविक भक्तगण बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी श्री रामेश्वर मंदिर ट्रस्ट वारी व श्री रामेश्वर आरती मंडळ व कान्हेगावातील सर्व भाविक व पदाधिकारी, विविध सामाजिक शैक्षणिक संस्थेतील पदाधिकारी, ग्रामस्थ, तरुणांनी विशेष परिश्रम घेतले होते. तर महाराजांनी पहिल्या दिवशीच श्रोत्यांची मने जिंकली. श्री शिव महापुराण कथा प्रारंभच्या पहिल्याच दिवशी वारी गावात संतांचा महामेळावाच भरला होता, असे भक्तिमय वातावरण निर्माण झाले. या प्रसंगी संतगणात परमपूज्य विमलगिरी महाराज दहेगाव, सोमनाथ महाराज नाटेगाव, महंत 108 संदीप गिरीजी महाराज येवला, महंत 108 राघवेश्वर नंदगिरीजी महाराज कुंभारी आश्रम, महंत 108 संतोष नंदगिरी महाराज वाहेगाव आश्रम, गोवर्धनगिरी महाराज सुरेगाव, नीलकंठगिरी महाराज अंभोरे आश्रम, वाल्मिकगिरी महाराज विकास नंदगिरी महाराज माहेगाव देवी आश्रम, ममलेश्वर नंदगिरी महाराज निफाड आश्रम, संतोष गिरी महाराज निफाड यांच्यासह अनेक संतगण उपस्थित होते. या सर्व संतांचे विधिवत पूजा करून या शिवमहापुराण कथेत आनंदमय वातावरण निर्माण झाले. आज मार्च 17 पासून दररोज सायंकाळी 7 ते 9 या वेळेत शिव महापुराण कथा होणार असून पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या सेवेचा लाभ घ्यावा असे आयोजकांकडून सांगण्यात आले. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक.